नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण फोरटक्स ब्लाऊजचं perfect cutting पाहिलेलं आहे आणि आज आपण 5 इंच बाहीचं perfect cutting बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. पूर्ण बाहीची उंची इथे तयार उंची 5 इंच आहे. तर आता हा साधा ब्लाऊज आहे ना, मग त्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे 6.5 इंचावरती मार्किंग करायची. 6.5 इंचावरती मार्किंग करायची, अशी लाईन आखून घ्यायची. आता आपल्याला बाही रुंदी काढायची, तर ती बाही रुंदी कशी काढायची, तर आपली जेवढी तयार छाती घडी असेल ना तेवढी आपली बाही रुंदी असते. तयार छाती घडी कितीची आहे तुमची? 9.25. मग इथं 9.25 वरती एक मार्किंग करायचं आणि इथं हा चौकोन बाही रुंदीचा आखून घ्यायचा. ही झाली बाही रुंदी, ही झाली बाही रुंदी, ही झाली उंची. उंची आपण बंद बाजूकडून टाकलेली. बंद करा. याला कॅप हाईट काढायची. कॅप हाईट कशी काढायची? कॅप हाईट ही जेवढी तुमची छाती घडी आहे ना, म्हणजे आता आपण बाही रुंदी छाती घडीवरून काढली तर इथं 9.25 बाही रुंदी आलेली, त्यामध्ये अर्धा इंच अजून ॲड करायचं आहे, म्हणजे 9.75 इंच झालं. 9.25 प्लस अर्धा इंच 9.75 इंच. तर असा टेप धरायचा इकडून उंचीकडून क्रॉस, आणि जिथं 9.75 भरतंय ना तिथं मार्किंग करायची. हे बघा इथं अशी, आणि हे मोजायचं आहे किती झालं ते. 2.75 इंचावरती, 2.75 3 इंचावरती आलेलं आहे इथं. तर ही झाली कॅप हाईट आपली. कॅप हाईटवरती अशी आडवी लाईन आखायची आणि त्यावरतीच आता आपल्याला बाहीच्या मुंड्याचे आकार द्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आणि इथून आतमध्ये 2 इंचानी यायचे आणि हा उरलेला जो भाग आहे ना त्याचा मध्य करायचा आहे. हे बघा आता मध्य कसा करायचा, फक्त टेप हा दुमडा करायचा आहे आणि हे जे वरचं अंतर आहे ना त्याचे 3 भाग करायचे. अशी लाईन आखून घ्यायची आणि त्याचे 3 भाग करायचे. आता हे जे अंतर आहे ते 3 आहे, तर 1 वर 1 लाईन आणि 2 वर 2 लाईन केली की हे अंतर जे आहे ते सेम 3 भागामध्ये होतं. आता आपल्याला बाहीचा मागचा मुंड्याचा आकार द्यायचा आहे, तर तो अशा पद्धतीने व्यवस्थित ह्या पॉईंटमधून या पॉईंटमध्ये जुळला गेला पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला बाहीच्या आतल्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे, तर तो इथून या पॉईंटमधून इथं जुळला पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने. हे झाले बाहीच्या मुंड्याचे आकार. आता दंडघेर किती आहे? दंडघेर 6.25.
6.25.
6.25 वरती एक लाईन आखायची आणि त्याच्या पुढं 2 इंच शिलाई मार्जिन, 2 वरती एक लाईन आखायची. आता हे झालं बाहीचं फिटिंग आणि हे झालं शिलाई मार्जिन. स्टॉप.
बाहीचं drafting जे आहे ते समजून घेऊया. हे बघा, आपण पूर्ण उंची कुठे टाकली, इकडं बंद बाजूकडे टाकली. बंद बाजू आहे त्या बाजूनी पूर्ण उंची टाकायची आहे. पूर्ण उंची 5 इंच प्लस 1.5 इंच एक्स्ट्रा असं 6.5 इंचावरती मार्किंग करून हा इथं लाईन आखून घ्यायची आहे. आणि आपल्याला बाही रुंदी कशी काढायची, बाही रुंदी ही छाती घडीवरून काढायची. आता इथे छाती घडी 9.25 इंच होती, त्यामुळे आपण इथे बाहीची घडी ही बाही रुंदी ही आपण 9.25 इंच घेतलेली. आणि आता इथे कॅप हाईट कशी काढली आपण, बाही रुंदीमध्ये अर्धा इंच ॲड केलेलं आहे. बाही रुंदी ही 9.25 इंच भरली आणि त्यामध्ये अर्धा इंच ॲड केल्यानंतर 9.75 झालं. तर आपण असा तिरका टेप पकडला इथं असं, आणि जिथं 9.75 इंच भरत आहे तिथं मार्किंग केलेलं आहे, त्याच्यावरून आपल्याला इथे कॅप हाईट मिळून जाते. आणि कॅप हाईटवरतीच आपण इथं अशी आडवी लाईन आखून घेतलेली आहे. आणि आडवी लाईन आखून घेतल्यानंतर आतमध्ये 2 इंचाने आलेलो आहे आपण, 2 इंच असं सरळच ठेवलेलं आहे. आणि हा जो भाग आहे त्याचा मध्य केलेला आहे आणि वरती लाईन आखून घेतलेली. आणि वरती जो काही हा भाग येईल त्याचे आपण 3 भाग केले. 3 भाग केल्यानंतर 1 2 3 असे 3 भाग केले आणि बाहीच्या मुंड्याचे आकार दिलेले आहेत. हा झाला बाहीचा बाहेरचा मुंडा आणि हा झाला बाहीचा आतला मुंडा. आणि त्यानंतर इथे दंडघेर, खालच्या बाजूला दंडघेर, तयार दंडघेर 6.25 आहे आणि प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने हे बाहीचं drafting झालेलं आहे. कट करताना हे बाहेरचा जो आकार आहे ना तो पहिल्यांदा कट करायचा आहे. हे बघा, इथून सुरुवात करायची, असं व्यवस्थित जसं आखलेलं आहे जो बाहेरचा आकार तसा तो कट करायचा आहे. असा इथे मध्यावरती एक नॉचेस मारायचा आहे आणि बाही अशी पूर्ण ओपन करायची आणि मग आतल्या मुंड्याचा आकार कट करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथं आपली बाही ही तयार आहे. बघा तर मग मैत्रिणींनो, इथे आपण 5 इंच उंचीची बाही परफेक्ट drafting सहित कटिंग करून दाखवलेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.